नमस्कार, मी गजानन साळुंके, जळगाव जिल्हा, पाचोरा तालुका. मी तीन एकर क्षेत्रावर टरबूज लागवड केली आहे. त्याच्यामध्ये त्याला बेसल डोस घेतला आहे एक दहा सव्वीस एक बॅग, एक दाणेदार सुपर फॉस्फेट आणि एक टॅराविट कॉम्प्लेक्स. आणि त्याच्यामध्ये आपण ग्रॅन्युअलमधलं कोराजन घेतलं होतं चार किलो. त्याच्यात आपण लागवड केली एकवीस तारखेला. तर याला पहिली ड्रिचिंग केली होती रूटमॅक्स थायमोथॉक्झॉन दोनशे एम एल दोनशे लिटर पाण्यासाठी. आणि एक घेतलं होतं आपण थायपेनट मिथाईल घेतलं होतं आपण पाचशे ग्रॅम टाकीला, दोनशे लिटर टाकीला. त्याच्यानंतर आपण ड्रिचिंग घेतली आपली सोलूसो मिक्स पाचशे ग्रॅम दोनशे लिटर टाकीला आणि महाग्रीन दोन किलो एका टाकीला. आणि याही वर्षी तीन एकर टरबूज मी लागवड केली आहे आणि यात यालाही संपूर्ण मार्गदर्शन महाफीड मार्फत आहे. आता सध्याचा असा प्लॉट दिसत आहे आपला. मी बेसल डोसमध्ये हे टॅरावेट कॉम्प्लेक्स वापरलं होतं, याचे एकदम खूप छान रिझल्ट आले मागच्या वर्षी आणि यावर्षी मी ते वापरलेलं आहे.
तुझा जल्लोषाचा इंद्रधनू तू पसर तू बहुदिशा, क्षितिजाच्या तू साईने रे लिह इतिहास.